नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. चौदाशे तेवीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चौदाशे एक्कावन्नचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, येवला उन्हाळी कांदा चार हजार क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चौदाशे बावीसचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोळ कांदा तेराशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चार हजार चारशे एक्कावन्नचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे लोकल कांदा दहा हजार पाचशे त्र्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त सतराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा तीन हजार सातशे एकोणचाळीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त बावीसशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा अठरा हजार एक क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चौदा पंचवीसशे पन्नासचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सातारा एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा भाव मिळत आहे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट दहा हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड जास्तीत जास्त अडीच हजार अडीच हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर चार हजार सातशे पंच्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती संगमनेर लाल कांदा सहा हजार एकशे ब्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त पंचवीसशे अकराचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वाई लोकल कांदा बाराशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त सतराशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, नागपूर पांढरा कांदा पंधराशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वडूज लाल कांदा शंभर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा भाव मिळत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.